नमस्कार मैत्रिणींनो, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे तुम्हा सर्वांचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी हळदी कुंकू उखाणे घेऊन आले आहे, जे निवडक आहेत, म्हणायला अगदी सोपे आहेत आणि लिखित स्वरूपात आहेत. चला तर सुरू करूया उखाण्याला. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. वडिलांची माया आणि आईची खुशी, वडिलांची माया आणि आईची खुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून, हळदी कुंकाच्या ताटावरती रुमाल टाकते विणून, रावांचं नाव घेते अक्षदा पडल्या म्हणून. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते सर्वांना तिळगुळ. महादेवाच्या पिंडीवर वाहते जवस, महादेवाच्या पिंडीवर वाहते जवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान. महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, रावांमुळे मिळतो मला सौभाग्याचा मान. चांदीच्या ताटात पानाचा विडा, चांदीच्या ताटात पानाचा विडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. चांदीच्या ताटात मोठे मोठे काजू, चांदीच्या ताटात मोठे मोठे काजू, रावांचं नाव घ्यायला मी का लाजू. चांदीच्या ताटात तिळगुळाची वाटी, चांदीच्या ताटात तिळगुळाची वाटी, राव हवे मला सात जन्मासाठी. पैठणची पैठणी कोल्हापुरी खण, पैठणची पैठणी कोल्हापुरी खण, रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. संक्रांतीच्या सणाला गाजराचा हलवा, संक्रांतीच्या सणाला गाजराचा हलवा, रावांचं नाव घेते मैत्रिणींना बोलवा. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवतो बासरी, चंदनाच्या झाडावर कृष्ण वाजवतो बासरी, रावांच्या जीवावर सुखी आहे सासरी. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहेत माझे कुंकवाचे धनी. दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, रावांच्या संसारात मी आहे आनंदी.
मकर संक्रांत सांगते स्नेह जपावा आयुष्यभर, मकर संक्रांत सांगते स्नेह जपावा आयुष्यभर, रावांचं नाव असतं नेहमी माझ्या ओठावर. पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धमक वरण, पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धमक वरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. नागपूरची संत्री जळगावची केळी, नागपूरची संत्री जळगावची केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. संस्काराची शिदोरी देऊन आईवडिलांनी घडविले, संस्काराची शिदोरी देऊन आईवडिलांनी घडविले, रावांचं नाव घ्यायला मैत्रिणींनी अडवले. संसाररूपी वृक्षाला बांधून प्रेमाचा झुला, संसाररूपी वृक्षाला बांधून प्रेमाचा झुला, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या मला. रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणली केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.